नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आज आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती.
तर जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
म्हणून आणि तुम्हा सर्वांना आमच्या दोघाकडून मानाचा जय भीम स्वीकार करा.
कडक जय भीम.
जेवढे आपले फॉलोअर्स आहे त्यांना डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
आणि आमचे व्हिडिओ तुम्ही पाहता, लाईक करता, शेअर करता,
त्याच्याबद्दल खूप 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 तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ते सर्व विश्वामध्ये साजरी करण्यात येते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण एकदम उत्साहात साजरी करू. पुन्हा म्हणतो, तुम्हाला मानाचा कडक जय भीम.
कडक जय भीम.
धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ आमचे बघत राहा आणि लाईक करत राहा. सर्वांना धन्यवाद.